विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस 2024 या परीक्षेमध्ये हा प्रश्न आलेला होता. तीन संख्या 3:4, 4:5 या प्रमाणात असून त्यांच्या वर्गाची बेरीज 4050 आहे, तर मोठी संख्या कोणती? आता ह्या तीन संख्यांचं गुणोत्तर दिले 3:4, 4:5 आणि त्यांच्या संख्येचा वर्गाची बेरीज दिली. तर आधी त्या तीन संख्या कोणत्या आहे काढून घेऊ. समजा समानपट ह्या तिन्ही संख्यांची, समजा समानपट x आहे असे समजू किंवा मानू. म्हणून त्या तीन संख्या काय झाल्या? तीन संख्या समानपट x आहे, म्हणून पहिली संख्या झाली 3x, दुसरी झाली 4x आणि तिसरी झाली 5x. आता ह्या तिन्ही संख्यांच्या वर्गाची बेरीज दिलेली आहे. तिन्ही संख्यांचे वर्ग करून घ्या. 3x कंसाचा वर्ग लिहावा लागेल अधिक 4x कंसाचा वर्ग अधिक 5x कंसाचा वर्ग बरोबर आहे. बेरीज दिलेली आहे 4050. आता पुढचं सोपं आहे, वर्ग करून घ्या. 3चा वर्ग 9x वर्ग अधिक 4चा वर्ग 16x वर्ग अधिक 25x वर्ग बरोबर आहे 4050. X वर्ग x वर्ग x वर्ग यांच्या सहगुणकाची बेरीज करून घ्या. 16 9 25, 25 आणि 25 डायरेक्ट लिहितो मी. 50 एक्सचा वर्ग बरोबर आहे 4050. 50 गुणाकारात आहेत, बाजू बदलल्या भागाकारात जातात किंवा दोन्ही बाजूला 50 न भागा, कसंही चालतंय. 50 न भागू, 50 50 कॅन्सल, 0 कॅन्सल, 5 1 5, 5 8 4, 5 1 5. एक्सचा वर्ग बरोबर आहे 81. आपल्याला एक्सची किंमत काढावी लागेल सगळ्यात आधी. एक्सचा वर्ग बरोबर आहे 81 म्हणजे 9चा वर्ग, म्हणून एक्स बरोबर आहे 9. हे वर्ग वर्ग कॅन्सल. आता समान पट आपण काय धरली? एक्स धरली. मग आता मोठी संख्या काय विचारली आपल्याला, म्हणून मोठी संख्या आहे आपल्याला 5x. म्हणून मोठी संख्या 5 गुणिले एक्स बरोबर आहे 5 गुणिले 9 बरोबर आहे 45. मोठी संख्या आली 45. छोटी विचारली असली तर 9 त्रिक 27 आणि मधली विचारली असती 9 चौक 36. तिन्ही संख्या काढता आल्या असत्या. धन्यवाद.